शरद पवारांवर जेव्हा आरोप विरोधकांकडून केले जात होते त्यावेळी जयंत पाटलांपेक्षा खुद्द राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि खासदार सुप्रिया सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे आणि जितेंद्र आव्हाड यांनी विरोधकांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिली. त्यामुळे जयंत पाटलांच्या भूमिकेवर वेळोवेळी संशय घेण्यात आला आणि त्याच संशयाचं रूपांतर आपल्याला नगरमधल्या कालच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यात रोहित पवारांच्या भाषणातही दिसून आलं आणि याच कार्यक्रमातल्या भाषणात जयंत पाटलांनीही त्याला उत्तर दिलं. तर सुरुवातीला आपण पाहूयात रोहित पवार नेमकं काय म्हणाले होते.
लोकसभा फक्त ट्रेलर होतं आणि येणारी विधानसभा हे खऱ्या अर्थाने पिक्चर असणारे, जिथून कडून भाजप या महाराष्ट्रातून मित्रपक्ष हे हद्दपार झालेले आपल्या सर्वांना तिथं बघायला मिळतील. भाजपचे एक नेते कुठल्या तरी मुलाखतीमध्ये बोलत होते की शरद पवार जी की राजनीति का एरा समाप्त हो गया. काल सेंट्रल हॉलमध्ये बसले होते, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघितल्यानंतर त्यांची आजची काय परिस्थिती आहे हे आज आपल्या सर्वांना तिथं कळतं. आणि ती जर कुणी केली असेल तर या पैलवानाने, या वस्तादाने त्या ठिकाणी या इलेक्शनमध्ये करून दाखवलेली आहे. मी फक्त एवढंच म्हणेल, येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल, मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही.
आता रोहित पवारांनी आरोप केल्यावर गप्प बसतील ते जयंत पाटील कसले? मग पवारांसमोरच जयंत पाटलांनी रोहित पवारांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं.
आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर आणि आशीर्वादावर 8 खासदार निवडून आले आहेत. मी काही मोदींसारखी किंवा भाजपसारखी चुकी करणार नाही 400 पार म्हणायची. मला प्रत्येक सीट निवडून आणायचं अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. समोरच्याला अंदाज न लागून देता निकाल आणायचं काम आपण सगळ्यांनी करायचं. त्यामुळे थोडीशी माझी तुम्हाला विनंती आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक 4 महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. शरद पवार 2 कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाही आहे.
मी चुकीचा वागलो तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त 4 महिने, नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन, पण ही 4 महिने आपण एका दिलानं राहू.
तर तिकडे पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी सुद्धा रोहित पवारांच्याच पावलावर पाऊल ठेवलं आणि विकास लवांडे यांनी नुकतंच शशिकांत शिंदे किंवा रोहित पवार यांच्याकडे राज्याची मुख्य जबाबदारी देण्याची मागणी केली. पुन्हा एकदा जयंत पाटलांवर निशाणा साधला. काकांनंतर पुतण्याही जयंत पाटलांना कंटाळलाय का, अशा आशयाची चर्चा आता राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. मात्र आजोबांची साथ सोडणार नाही असं रोहित पवारांनी वेळोवेळी बोलून दाखवलंय. त्यामुळे रोहित पवार अजितदादांसारखं पाऊल उचलू शकतात का? आपल्याला याविषयी काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर सांगा.